Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशा खमंग कुरकुरीत अशी अळूवडी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम मस्त चविष्ट अशा झालेल्या आहेत आणि ख अळूवडी कुरकुरीत राहावी म्हणून आपण एक ट्रिक वापरणार आहे. त्यामुळे अळूवडी आपल्या एकदम कुरकुरीत आणि खमंग चविष्ट होतात. बघा, नक्की करून बघा. तुम्हाला बघून कळत असतील किती छान झाले, तेवढ्याच चवीला पण छान होतात. नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे इथे बघा, सर्वप्रथम मी अळूची पाने घेतलेली आहेत, थोडीशी छोटी आहेत. इथे आता ही स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. सुरुवातीला बघा या पद्धतीने मी स्वच्छ धुवून घेते. एकसारखीच पाने आम्ही घे मी घेतलेले आहेत, इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बघा आता आपण याच इथे बघू शकता अळूवडी आपण कुरकुरीत होण्यासाठी एक ट्रिक वापरणार आहे. इथे आपण बेसन पॅन किंवा कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. जेवढी आपण पानं असतील तेवढं मोजून घ्यायचं आहे. दहा ते बारा आपली पानं आहेत, छोटे आहेत, त्यामुळे मी इथे दहा चमचे बेसन घालून घेते. इथे दहा चमचे बेसन घातलेलं आहे आणि इथे एक ते दीड चमचा मी तांदळाचं पीठ घालणार आहे. असं मोजून घातलं की प्रमाण परफेक्ट असं होतं आणि असं तांदळाचं पीठ घातलं की कुरकुरीत आपल्या छान होतात आपल्या वड्या. इथे आपल्याला सात ते आठ मिनटं हे बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसन असं भाजून घेतलं की यातला चिकटपणा कमी होतो आणि आपल्या अळूवडी चवीला छान लागतात आणि कुरकुरीत छान होतात. बघा आता हे बेसन मी छान असं खमंग सात ते आठ भाजून घेतलेलं आहे. बघू शकता छान असं मी काढून घेते आणि पूर्ण थंड करून घेणार आहे. इथे बघू शकता बेसन आपलं चांगलं भाजलेलं आहे, पूर्ण थंड झालेलं आहे. आता हे आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बेसन मी यामध्ये काढून घेते बाउलमध्ये. इथे बघू शकता या पद्धतीने बेसन छान असं भाजून घ्यायचं. बघा अळूवडी आपली चवीला पण छान लागते या पद्धतीने केल्यामुळे. आता यामध्ये मसाले घालूया. इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, तिखटवाली घातलेली आहे, मिरची घालू शकता. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा धनेपूड घातलेले आहे आणि याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. इथे पाव चमचा हिंग घातलेले आहे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या अशा मी कुटून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेते. आणि याच्यामध्ये एक टेबलस्पून मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, तीळ जरूर घाला. आणि इथे बघा याच्यामध्ये मी चिंच गुळाचं पाणी घेतलेलं आहे, तीन ते चार चमचे चिंच गुळाचं पाणी, छान चव लागते बघा, जरूर घाला. ते चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि भरपूर अशी मी कोथिंबीर घालून घे घेते. छान अशा चविष्ट वड्या होतात, नक्की करून बघा. या पद्धतीने मी मिक्स करून घेते सगळं आणि थोडं पाणी घालून घट्टच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे वड्यांना छान लावता येतं. इथे बघू शकताय या पद्धतीने मी घट्ट असं पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिश्रण छान असं बनवून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही, घट्टसरच आपलं पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. अंदाज घेतच आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे, छान असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. आता मी हे पानांना लावून घेते बेसन.
व्यवस्थित असं पानांना लावून घेणार आहे. पण पाने कशी ठेवायची बघा, इथे या पद्धतीने या साईडने आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे बघा. पाने जास्त मोठी नाहीत, लहान आहेत आणि याच्या शिरा पण जास्त कडक नाहीत, त्यामुळे मी शिरा काढलेल्या नाही त्याला. असंच मी पीठ लावून घेते, पण पातळ असं आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे, जास्त दाटसर लावायचं नाही, घट्ट असं मी पातळ असं पीठ लावून घेते बघा. इथे बघू शकताय सगळीकडे आपल्याला इथे पातळ असं लावून घेतलेलं आहे. आता त्यावरच दुसरं पान ठेवायचं, पण कसं ठेवायचं बघा, मी त्याच पद्धतीने ठेवून घेते बघा. इथे त्याच पद्धतीने आणि त्या साईडने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला रोल करताना व्यवस्थित रोल करता येतो याचा. इथे बघू शकताय दुसरं पान ठेवून मी त्याला पण पीठ लावून घेतलेलं आहे. आता तिसरं पान ठेवते, ते पण त्याच पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे बघा. इथे बघू शकताय एकसारखी पानं असली की व्यवस्थित ठेवता येतात आणि त्याला पण मी पीठ लावून घेते बघा. जे बघू शकताय त्याला पण मी पीठ लावून घेतलेलं आहे. आता चौथं पान मी ठेवून घेते इथे, त्याला पण मी पीठ लावून घेणार आहे. इथे बघू शकताय पातळ लावून घेते याला पण आणि छान असं पीठ लावलेलं आहे. आता याचं आपल्याला रोल करून घेणार आहे, पण साईडने आपण याला असं दोन्ही साईडने अशा साईड आपण आत फोल्ड करून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित आपल्याला रोल करता येतो बघा. पाणी एका दिशेने घातल्यामुळे आपल्याला फोल्ड पण व्यवस्थित करता येतो आणि रोल पण व्यवस्थित करता येतो. आणि याच्यावर पण आपण थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं हे चिकटलं जातं आणि रोल व्यवस्थित करता येतो आपल्याला. थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं आहे बघा आणि एकदम घट्ट असं आपल्याला रोल करून घ्यायचं आहे, म्हणजे रोल सुटत नाही बघा. या पद्धतीने पाने छोटी आहेत, मोठे असली की अजून छान लेयर्स पडतात बघा. छान असं या पद्धतीने याचे पण छान असं होतात बघा. एकदम घट्ट असं आपल्याला रोल करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते बघा. या पद्धतीने घट्ट असं रोल करून घ्यायचं आणि शेवटचं टोक असतं ते पण आपल्याला व्यवस्थित असं मिटवून घ्यायचं. याच पद्धतीने मी सगळ्यांना पानांना पीठ लावून घेते बघा. रोल छान असे करून घेतलेले आहे. आता मोदक पात्रामध्ये चाळणीला असं तेल लावून घ्यायचं आणि याच्यामध्ये हे घालून घेतलेले आहेत. तिकडे पाणी पण आपलं उकळलेलं आहे, त्यावर ठेवून घ्यायचं मोदक पात्र आणि त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून पंधरा मिनटं आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. मोठ्याच गॅसवर छान असं शिजलं जातं बघा. इथे पंधरा मिनटानंतर बघा आपण चेक करूया बघा, छान असं आपल्याला हे शिजलेले आहेत बघा. हात लावून चेक करायचा, अजिबात चिकटत नाही, छान शिजलेलं आहे पंधरा मिनटानंतर बघा. या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. आता हे खाली उतरून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. इथे बघा हे खाली उतरलेलं आहे आणि पूर्णपणे थंड करायचं. पूर्ण थंड झालं की व्यवस्थित कट करता येतात बघा. या पद्धतीने मी कट करून घेते. पूर्ण थंड झालेलं आहे बघा. मस्त असं आपले छान अशा कट केलेले आहेत वड्या बघा. छान अशा लेयर्स पडलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. मस्त छान अशा दिसत आहेत. याच पद्धतीने मी सगळ्या कट करून घेते बघा.
इथे सगळ्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत, छान झालेल्या आहेत. आता तळून घेऊया. तुम्ही शालो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता किंवा थोड्याशा तेलामध्ये अशा तळूनसुद्धा घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये चांगल्या मी एकदम हलक्याशा लालसर कलरवर चांगल्या कुरकुरीत अशा तळून घेणार आहे. बघा मस्त टेस्टला छान लागतात कुरकुरीत तळायच्या लालसर कलरवर हलक्याशा. बघा इथे मी जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्या घालून घेणार आहे आणि चांगल्या खालीवर करत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अशा या पद्धतीने खालीवर करायच्या बघा, म्हणजे आतपर्यंत छान तळल्या जातात आणि दोन्ही साईडने छान अशा तळल्या जातात. बघा मीडियम फ्लेमवर छान अशा मी तळून घेते. बघा इथे बघू शकताय पलटी करून मी छान तळून घेते. इथे बघू शकताय छान अशा आपल्या वड्या तळलेल्या आहेत, मी काढून घेते. बघा मस्त छान कलर आलेला आहे आणि टेस्टला पण तेवढ्याच छान होतात. मी राहिलेल्या पण तेलामध्ये घालते, या पण छान अशा मी तळून घेणार आहे कुरकुरीत अशा. बघा तेलामध्ये घालून घेते, बघू शकताय या पण छान अशा खालीवर करत तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता याला पण कलर मस्त आलेला आहे. बघा दिसायला पण छान दिसत आहे. तेल निथळून मी काढून घेतलेले आहेत. अजिबात तेलकट होत नाहीत पण चवीला एकदम मस्त होतात. बघा नक्की या पद्धतीने तुम्ही अळूवडी करून बघा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवलेले आहेत आणि छान अशा झालेल्या आहेत. एकदम मस्त दिसायला पण छान दिसतात, चवीला पण छान होतात. नक्की या पद्धतीने तुम्ही अळूवडी करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. मी तुम्हाला तोडून दाखवते, एकदम मस्त अशा झालेल्या आहेत. बघा खमंग कुरकुरीत आणि चविष्ट अशा अळूवड्या बनतात. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.